आता मी तुला क्विकली म्हणजे सदस्यांची नावं सांगेन, तुला फक्त त्यांना थोडक्यात अ, एक वर्डमध्ये केलं तरी चालेल, पण डिस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे. पॅडी दादा.
अ, पॅडी दादा लाईक कपटी, लाईक मनामध्ये ठेवतात गोष्ट.
ओके. वर्षाताई.
वर्षाताई खूप सुंदर आहे, खूप ॲक्टिव्ह आहेत आणि अ, त्यांना आवडतं आता एक लहान मुलगीसारखं राहणं, चंचलपणा आहे त्या त्यांच्यामध्ये आत आत्तापर्यंत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आहे.
हां.
ओके. सूरज.
अ, सूरज पाण्यासारखा आहे. घोळमिळ जातो एक कोणा कोणासोबतच, तसं आहे सूरज.
हम्म. जान्हवी.
अ, जान्हवी शार्प.
चांगला गेम.
हां, शार्प आहे, त्याला माहीत आहे की ॲक्टिंग कुठे करायची आणि कुठे रियालिटी दाखवायची.
हो. निक्की.
निक्की मास्टरमाइंड.
हो. ओके. अ, अभिजित.
अभिजित अ, कन्फ्यूज.
अजूनही.
हां, कारण तो तो हां, हाच म्हणतो सगळ्यांना.
<laughs>
हो, हां, हां, ठीक आहे, ओके, ठीक आहे, चालायचं असं आहे त्याचं.
डी पी दादा.
डी पी दादा लाईक कॉमेडी आहे, पण त्यांना माहीत नाही कुठे काय बोलायचं, कसं बोलायचं.
हम्म. बोलायचं.
पण जसं जसं पुश करून धक्के धक्के मारून चाल चालते चालते शोमध्ये तसंच चालू आहे ते त्यांचा आणि अंकिताचा.
अच्छा. हम्म. पण त्यांनी आता स्टँड घ्यायला स्टार्ट केलंय, म्हणजे टीम बीला सुद्धा ते बोललेत म्हणजे गेम प्लॅन चेंज करतो वगैरे.
बघ, आता कोणी नाही आहे तर दिसणारच आहे.
हां.
जेव्हा लोकं होते तेव्हा तुम्ही नाही दिसले तर ते वेगळी गोष्ट आहे.
हां.
आता कोणी नाही आहे तर तुमचा नॉर्मल गेम प्लॅन पण दिसून येणार.
हम्म, ट्राय करायचं.
जेव्हा मी होतो, वैभव होतो, या जे काही जास्त लोकं होते तर तिकडे नाही होतं ना की यार हां, काय करायचं, काय नाही करायचं.
हम्म.
जसं अंड्यावाल्या टास्कमध्ये त्यांनी स्ट्रॅटेजी दाखवली की हे हे जाणार, ते ते जाणार.
हम्म.
पण end end of the time ते माझंच, मी जे केलं आहे तेच करतो मी.
झालं. हां.
सगळ्यांचं ऐकतो, हो हो असं करायचं का, ठीक आहे.
हम्म, हम्म.
पण मला जे करायचं मी तेच करतो.